आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन उद्यापासून मुंबईत सुरू होत असून येत्या अठरा जुलैपर्यंत हे अधिवेशन चालणार आहे. शालेय शिक्षणात तिसरी भाषा कधीपासून शिकवावी, ती कोणती असावी, कशी शिकवली जावी या संदर्भात शिफारसी करण्यासाठी डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या नेतृत्वात समिती स्थापन करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केली. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आयोजित चहापानानंतर ते वार्ताहर परिषदेत बोलत होते. या संदर्भात काढलेले दोन्ही शासन निर्णय रद्द करत असल्याचंही फडणवीस यांनी जाहीर केलं. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांनी आज जालनाच्या आंतरवली सराटी इथं मराठा समाज बांधवांची राज्यव्यापी बैठक घेतली. या बैठकीत मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी येत्या एकोणतीस ऑगस्टला मुंबईत मंत्रालयावर मोर्चा काढण्याची घोषणा जरांगेंनी यावेळी केली. येत्या सत्तावीस ऑगस्टला सराटीतून निघून दोन्ही दोन दिवसात मुंबईत पोहोचण्याचा निर्धार बैठकीत व्यक्त करण्यात आला. अहमदाबाद इथं झालेल्या विमान अपघाताची विमान अपघात अन्वेषण संस्था सर्वंकष चौकशी करेल असं नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी एका खाजगी वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमात सांगितलं. या महिन्याच्या बारा जून रोजी लंडनला जाणाऱ्या एअर इंडियाच्या विमानाचा अपघात होऊन दोनशे चौऱ्याहत्तर जणांचा मृत्यू झाला. या विमानाचा ब्लॅक बॉक्स सापडला असून तो विमान अपघात अन्वेषण संस्थेच्या ताब्यात आहे. शालेय शिक्षणात इयत्ता पहिलीपासून हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात भंडारा जिल्ह्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं परसवाडा इथं शासनाच्या शुद्धीपत्रकाची होळी करून घोषणाबाजी करण्यात आली. हिंगोली शहरातही या पक्षाच्या वतीनं या निर्णयाच्या प्रतीची होळी करून आंदोलन करण्यात आलं. प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार आगामी दोन जुलैपर्यंत विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात सतर्कतेचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. आज विदर्भात सर्वात कमाल तापमान अकोला इथं एकोणतीस अंश तर किमान तापमान भंडारा जिल्ह्यात पंचवीस अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.